नमस्कार मंडळी, तर कशी वाटते मिसळपाव? बघूनच तोंडाला पाणी सुटते की नाही? अशी झणझणीत मिसळपाव जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. मटकी कशी भिजवायची, तिला हिवाळ्यामध्ये मोड कशी आणायचे, हा सुद्धा एक छोटासा व्हिडिओ मी याच चॅनलवर टाकलेला आहे. तो सुद्धा तुम्ही बघून घ्या की हिवाळ्यात मटकीला मोड कसे आणायचे ते आणि अशी त्या मटकीपासून आपली घरच्या घरी मिसळपाव कशी बनवायची ते. तर चला आता आपण याला काय काय इंग्रेडियंट्स लागणार आहेत ते आता आपण बघून घेऊया. इथं घेतलेले आहे मी खसखस, तीळ, धने, जिरे घेतलेले आहेत, लवंग, दालचिनी, मिरे आणि हे आहे सुकं खोबरं मी खिसून घेतलं आहे, कढीपत्ता. इथे आपण मोड आलेली मटकी घेतली आहे, कांदा हा आपण वाटणासाठी घेतलेला आहे सगळं साहित्य, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि जो अर्धा कांदा चिरून ठेवलेला आहे तो फोडणीसाठी लागणार आहे. तो आपण जसा पोह्याला चिरतो तसा बारीक चिरायचा आहे, त्याच्यामुळे तो वेगळा ठेवला आहे मी. आणि इथे मी घेतले कढईमध्ये पाणी, त्यात आपण मोड आलेली मटकी टाकून घ्यायची, मीठ आणि हळद टाकून याला आपल्याला एक 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता इकडे मी वाटणाची तयारी करते. तर इथे आपण आता खोबरं पहिला भाजून घेऊया. सगळे ड्राय मसाले पण आपल्याला भाजून घ्यायचे, जसं की तीळ, धने, खसखस, जिरे आणि जो खडा मसाला घेतलेला आहे तो आपण सगळं भाजून घेऊया एकत्र. हे भाजून घेतल्यानंतर हे हलकंसं भाजायचं आहे. ते भाजल्यानंतर आपल्याला लगेच कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपण जसा वाटणाला रेग्युलर आपण भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदासुद्धा. आणि इथे आता मी मटकी बघते, मटकीला उकळी पण आलेली आहे आणि शिजली का बघते, म्हणजे मग गॅस बंद करता येईल. आणि जे याचं पाणी असतं स्टॉक आपल्याला ते मिसळचा रस्सा बनवण्यासाठी यूज होणार आहे, तर ते पाणी टाकून नाही द्यायचं आहे. इथे मी बघते आता मटकी शिजलेली आहे का, तर मटकी पूर्ण शिजलेली आहे. आपल्याला एवढ्याच प्रमाणात मटकी शिजवून घ्यायची आहे. तर आता सगळे मसाले पण भाजून झालेले आहेत, गार करून घेतलेले आहेत. अगोदर आपल्याला हे ड्राय मसाले सगळे वाटून घ्यायचे आहेत, जसं की खडे मसाले, कारण हे लवकर बारीक होत नाहीत, त्याच्यामुळे अगोदर आपण ते वाटून घेतोय. त्याच्यासोबत आपण खोबरं पण टाकून घेतो, कोथिंबीर, आणि हे छान वाटण करून घ्यायचं. हे बारीक झालं की आपल्याला मग याच्यातच कांदा भाजलेला, अद्रक लसूण पण आपण भाजून घेतलेला आहे कांद्यासोबत, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता हे छान असं वाटण झालं आणि जर वाटणाला पाण्याची गरज वाटलीच तर मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि परत एकदा ह्याची छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवतेच पुढे की किती फाईन पेस्ट करायची आपल्याला. तर इथे आहे अशी ही पेस्ट अशी करून घ्यायची आपल्याला, इतकी बारीक वाटून घ्यायची आहे. तर चला आता आपण रश्श्याची तयारी करूया.
इथं कुकरमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकून घ्यायचे, लगेच कढीपत्ताही टाकायचा. छान असा तडतडला की आपण त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडासा परतून घ्यायचा. थोडासा परतला कांदा की लगेच आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा. टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं वाटलेलं आणि ते सुद्धा आपण छान असं परतून घ्यायचं. ते परतल्यानंतर आत्ता येतील आपले स्पायसेस. त्याच्यामध्ये आता आपण काय काय वापरणार आहोत, तर हा घरचा काळा मसाला आहे जो आपण एरवी भाज्यांना वापरतो तोच वापरायचा आणि तो जर नसेल तर तुम्ही मिरची पावडर वापरू शकता. इथे मी हळद आणि चटणी टाकून छान असं परतून घेतलेलं आहे आणि याच्यात आता आपण थोडंसं परतून लगेच मीठ टाकून घेऊया, म्हणजे मग मसाले छान परतले जातात. आणि तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर मग तुम्ही परत तेच करायचं की आपल्याला धनाजिरा पावडर, गरम मसाला हे आपल्याला वेगळं ॲडिशनल अजून वापरावं लागतं, इतकंच आहे. तर हे असं छान परतून झालेलं आहे. आता इथे मी पाणी पण गरम करायला ठेवलं आहे आणि जे मटकीचा स्टॉक काढलेला होता तो अगोदर आपण याच्यामध्ये टाकून त्याला एक छोटीशी उकळी घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे गरम पाणी केलेलं टाकून घ्यायचं. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पातळ हवा आहे रस्सा त्यानुसार तुम्ही त्यात पाणी वाढवू शकता. आत्ता तुम्हाला रस्सा असा दिसतोय पण कट खूप छान येतो. अगोदर येत नाही पण जेव्हा उकळी येते त्यावेळेस कट छान येतो. तर अशा पद्धतीने आपली साधी सोपी झटपट होणारी मिसळ तयार आहे आणि एकदम पारंपरिक पद्धतीने मी बनवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी सर्व करून दाखवते की ही मिसळ आपल्याला सर्व पण कशी करायची आहे ती. So thank you for watching.